सेंधवा मध्य प्रदेशहून शिरपूरच्या दिशेने होणारी गुटख्याची तस्करी उधळण्यात शिरपूर तालुका पोलिसांना यश आले आहे. आज सकाळी हाडाखेड चेक पोस्टवर करण्यात आलेल्या या कारवाईत तब्बल बासष्ट लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल हाती लागला. एस पी श्रीकांत धिवरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून एपीआय सुरेश शिरसाठ हाडाखेड चेक पोस्टवर सापळा रचला होता. सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास संशयित कंटेनर अडवण्यात आले. त्यात एकोणतीस लाख पंच्याण्णव हजार दोनशे रुपयांचा रॉयल एक हजार नावाचा गुटखा, बारा लाख चौवेचाळीस हजार रुपये आठशे ऐंशी रुपयांचा एस एन के सनकी नावाचा गुटखा. पोलिसांच्या कारवाईत वीस लाखांच्या कंटेनरसह एकूण बासष्ट लाख चाळीस हजार ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी कंटेनर चालक अजित शरीफ, राहणार अंजनपूर, यास पोलिसांनी गजाआड केले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस उपविभाग अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट, पोलीस सुनील वसावे, विजय पाटील, संतोष पाटील, योगेश मोरे, संजय भोई, रामदास आवरा, अल्ताफ मिर्झा यांनी केली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी अजय भरसट, धुळे.
करूया. अ, काल रात्री एक गोपनीय बातमीवरून एम एच पंचावन्न एक्स सहा नऊ एक तीन हा एक मोठा कंटेनर अ, गोपनीयरित्या बातमीवरून आपण पकडला होता. तर त्याच्यामध्ये आपल्याला अ, सनकी आणि रॉयल असे दोन गुटखा जे इलिगल आहेत, कुठेही त्याच्यावर मॅन्युफॅक्चरिंग वगैरे काहीही नाही, या प्रकारचे दोन गुटख्याचे मोठे कंटेनर्स आपल्याला मिळालेले आहेत. त्याच्यापैकी रॉयलचे आपल्याकडे एकूण फिफ्टी टू असे मोठे गट्टे मिळाले, त्याची प्राईस अंदाजे तीस लाख रुपये आहे आणि सनकीचे सव्वीस गट्टे आहेत, त्याची प्राईस बारा लाखच्या आसपास आहे. असा एकूण बेचाळीस लाख साडेबेचाळीस लाखाच्या आसपास हा गुटखा आपण जप्त केलेला आहे. वीस लाखाचा मोठा कंटेनर आहे, त्याच्यामुळे असं बासष्ट लाखाच्या आसपास हा मुद्देमाल आज आपण जप्त केलेला आहे. याचा जो ड्रायव्हर आहे अझीज शरीफ, हा हरियाणाचा आहे आणि त्याने इंदोरवरनं हा सगळा माल भरला असं प्रथमदर्शनी कळलेलं आहे आणि हा भिवंडी येथे हा माल ड्रॉप करणार होता. तर त्या अनुषंगाने आपण आता संबंधित मालकाला देखील एफ आय आरमध्ये त्याचं नाव घेत आहोत आणि पुढील कारवाई याच्यामध्ये करत आहोत. धन्यवाद.